नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, जीवविज्ञानाचा आर्थिक पैलू.
हो, म्हणजे वनस्पती आणि प्राणी आपल्या रोजच्या जीवनात, आपल्या अर्थव्यवस्थेत किती महत्वाचे आहेत याची चर्चा करूया.
बरोबर. आणि आपली माहिती आपण विविध अभ्यास साहित्यांमधून घेतली आहे, बरोबर? नोट्स पण आहेत.
हो, खास करून एन डी ए सारख्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल अशी माहिती आपण गोळा केली आहे. म्हणजे N D N A Pathfinder सारखे संदर्भ पण वापरले आहेत.
उत्तम. तर मग आपलं ध्येय काय आहे आज?
वनस्पती प्रजनन, पशुसंवर्धन, सूक्ष्मजीव.
हो, आणि आर्थिक वनस्पतीशास्त्र या सगळ्या संकल्पना जरा सोप्या करून सांगायच्या आहेत. महत्वाचे मुद्दे लक्षात कसे ठेवायचे हे बघूया.
चला तर मग सुरुवात करूया वनस्पती प्रजननापासून. प्लांट ब्रीडिंग हे काय असतं नक्की?
हम्म, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्याला हवे तसे गुणधर्म वनस्पतींमध्ये आणणं. म्हणजे समजा जास्त उत्पन्न देणारी जात हवी आहे किंवा रोगांना बळी न पडणारी.
अच्छा, किंवा लवकर पिकणारी. तर असे गुणधर्म मिळवण्यासाठी वनस्पतींच्या मूळ रचनेत आपण बदल करतो. त्याला वनस्पती प्रजनन म्हणतात.
आणि याचंच एक मोठं उदाहरण म्हणजे एकोणीसशे साठची हरित क्रांती, हो ना?
अगदी बरोबर. या तंत्रज्ञानामुळेच अन्न उत्पादनात प्रचंड वाढ झाली.
आणि त्याचे जनक कोण?
जागतिक पातळीवर डॉक्टर एन ई बोरलॉग यांचं नाव घेतलं जातं आणि भारतात?
भारतात doctor M S Swaminathan.
Correct. त्यांनी मेक्सिकोमधून आलेल्या सोनोरा सिक्स्टी फोर या गव्हामध्ये बदल घडवले. म्युटेशन म्हणजे उत्परिवर्तन, आणि त्यातून शरबती सोनोरा ही जास्त उत्पन्न देणारी जात तयार केली.
वा. आणि भाताच्या पण जाती होत्या ना, जया आणि रत्ना?
हो, जया आणि रत्ना या पण भारतात हरित क्रांतीसाठी विकसित केलेल्या महत्वाच्या भाताच्या जाती आहेत.
हे बदल घडवण्यासाठी नक्की काय काय पद्धती वापरतात?
अनेक पद्धती आहेत. एक म्हणजे निवड, सिलेक्शन. हजारो झाडं असतील तर त्यातली आपल्याला हवी तशी चांगली झाडं निवडायची, बाकीची काढून टाकायची.
ओके.
दुसरी महत्वाची पद्धत म्हणजे संकरीकरण, हायब्रिडायझेशन. म्हणजे दोन वेगवेगळ्या गुणधर्मांच्या वनस्पती एकत्र आणायच्या, त्यांच्यात संयोग घडवून आणायचा.
म्हणजे दोन्हीचे चांगले गुणधर्म एकत्र येतात.
अगदी. त्याला हायब्रिड म्हणतात.
आणि तुम्ही उत्परिवर्तनाचा उल्लेख केला होता, म्युटेशन ब्रीडिंग.
हो, म्युटेशन म्हणजे जनुकांमध्ये अचानक होणारा बदल. हा नैसर्गिक पण असतो, पण आपण कृत्रिमरित्या पण घडवू शकतो, क्ष किरण वापरून किंवा काही रसायनं वापरून.
अच्छा.
एच जे मुलर यांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये ड्रोसोफिला म्हणजे फळमाशीवर प्रयोग केले होते, क्ष किरण वापरून.
इंटरेस्टिंग. आणि टिश्यू कल्चर, ऊती संवर्धन.
हो, टिश्यू कल्चर हे पण एक महत्वाचं तंत्र आहे. यात काय करतात तर वनस्पतीच्या अगदी छोट्या भागापासून, म्हणजे काही पेशींपासून प्रयोगशाळेत पूर्ण नवीन झाड वाढवतात.
एका पेशीपासून पूर्ण झाड?
कसं शक्य आहे?
याला टोटिपोटेन्सी म्हणतात, म्हणजे एका पेशीमध्ये पूर्ण सजीव बनवण्याची क्षमता असणं. हॅबरलँड यांनी ही संकल्पना दिली होती आणि स्टीवर्ट यांनी गाजराच्या पेशींपासून पूर्ण गाजर वाढवून दाखवलं.
अरे वा!
आणि गोल्डन राईस ऐकले?
हो, व्हिटॅमिन ए असलेला तांदूळ.
बरोबर, तो याच टिश्यू कल्चर आणि जनुकीय अभियांत्रिकी वापरून तयार केलाय.
म्हणजे वनस्पती प्रजनन हे खूप महत्वाचं क्षेत्र आहे. आता जरा प्राण्यांकडे वळूया. पशुसंवर्धन, ॲनिमल हजबंडरी.
हो, पशुसंवर्धन म्हणजे फक्त प्राणी पाळणं इतकंच नाहीये, ते एक शास्त्र आहे.
शास्त्र कसं काय?
म्हणजे त्यात पाळीव प्राण्यांची काळजी कशी घ्यायची, त्यांना काय खायला द्यायचं, त्यांच्या चांगल्या जाती कशा निर्माण करायच्या, त्यांची पैदास कशी करायची आणि त्यांच्यापासून आपल्याला काय काय मिळतं याचा अभ्यास असतो.
म्हणजे दूध, अंडी, मांस.
हो, आणि ह्या सगळ्या प्राण्यांना मिळून पशुधन म्हणतात, लाईव्ह स्टॉक. तसं बघितलं तर कुत्रा हा माणसाने सगळ्यात आधी पाळलेला प्राणी.
वर्गीकरण कसं करतात या पशुधनाचं?
त्यांच्या उपयोगानुसार काही दूध देतात, गाय, म्हैस, शेळी. तुम्हाला माहितीये का, होल्स्टीन फ्रिशियन नावाची गाय जगात सगळ्यात जास्त दूध देते.
अरे, हे तर NDA परीक्षेसाठी महत्वाचं ठरू शकतं.
नक्कीच. मग काही अंडी देणारे आहेत, कोंबडी, बदक, काही ओझी वाहणारे खेचर, गाढव आणि काही कुत्रा, मांजर असे सामान्य उपयोगी प्राणी.
आणि पाण्यातल्या जीवांचं काय? मासे वगैरे?
त्याला म्हणतात जलसंवर्धन, ॲक्वाकल्चर. यात फक्त मासे नाहीत, तर कोळंबी, खेकडे, शिंपले खाण्याचे आणि मोत्यांचे दोन्ही यांचं उत्पादन घेतात.
आणि फक्त माशांचं पालन?
त्याला म्हणतात मत्स्यपालन, पिसिकल्चर. भारत मासे उत्पादनात जगात दुसऱ्या नंबरवर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे.
कोणते मासे महत्वाचे आहेत?
गोड्या पाण्यात रोहू, कटला हे मेजर कार्प्स आहेत. खाऱ्या पाण्यात ईल, हिल्सा. माशांपासून तेल मिळतं, ज्यात व्हिटॅमिन ए आणि डी भरपूर असतं.
आता येऊया कोंबड्यांकडे. कुक्कुटपालन, पोल्ट्री.
हो, पोल्ट्रीमध्ये मुख्य म्हणजे कोंबड्या, पण बदकं, टर्की यांचाही समावेश होतो.
ब्रॉयलर आणि लेयर्स म्हणजे काय?
ज्या कोंबड्या मांसासाठी वाढवतात त्यांना ब्रॉयलर म्हणतात आणि ज्या माद्या अंडी देण्यासाठी पाळतात त्यांना लेयर्स. भारत जगात अंडी उत्पादनात सहावा आहे.
यात काही रोग वगैरे असतात का?
हो, असतात ना. राणीखेत नावाचा रोग खूप कॉमन आणि खूप घातक आहे. जवळजवळ हंड्रेड पर्सेंट मृत्यू होतो त्यात.
बापरे!
आणि बर्ड फ्लू पण ऐकलं असेलच, एच फाईव्ह एन वन व्हायरसमुळे होतो.
हो हो. आता मधमाशा, ॲपिसकल्चर. मध आणि मेणा व्यतिरिक्त त्यांचं महत्त्व काय?
खूप जास्त महत्व आहे. त्या उत्तम परागकण वाहक आहेत, पॉलिनेटर्स. अनेक पिकांचं उत्पादन त्यांच्याशिवाय शक्य नाही.
अच्छा.
त्या वसाहतीने राहतात, कॉलनीत, आणि त्यांच्यात कामाची वाटणी असते.
एक राणी माशी असते जी फक्त अंडी घालते. काही नर असतात प्रजननासाठी आणि बाकी हजारो कामगारी माशा.
त्या काय करतात?
त्या मध गोळा करतात, पोळं बांधतात, मेण तयार करतात, पिलांची काळजी घेतात, सगळी कामं त्या करतात.
आणि मध, तो कसा असतो?
मधामध्ये मुख्यत्वे फळांमधली साखर असते, फ्रुक्टोज आणि ग्लुकोज.
बर.
तो थोडा ॲसिडिक असतो.
हां.
आणि मेण ते कामकरी माशांच्या पोटातल्या ग्रंथींमधनं तयार होतं.
ग्रेट. आता रेशीम, सेरिकल्चर. भारत यात कुठे आहे?
भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे चीननंतर.
हो.
आपल्याकडे मलबेरी म्हणजे तुती रेशीम सगळ्यात जास्त फेमस आहे, पण टसर, मुगा, एरी, ओक असे प्रकारही आहेत.
रेशीम बनतं कसं?
रेशमाचा किडा असतो, त्याची अळी, ती विशिष्ट झाडांची पानं खाते.
बर.
जसं बॉम्बेक्स मोरी तुतीची पानं खातो.
मग?
मग ती अळी तिच्या लाळेतून एक द्रव बाहेर टाकते. तो हवेच्या संपर्कात आला की धागा बनतो.
हां. हां.
ती स्वतःभोवती तो धागा गुंडाळते, त्याला कोश म्हणतात, कुकून.
हं.
त्या कोकूनपासून आपल्याला रेशीम मिळतं.
आणि या किड्यांना पण रोग होतात?
हो, पेब्रिन नावाचा रोग खूप धोकादायक असतो.
बर. आता लाख उद्योग. लाख म्हणजे काय?
लाख हे पण एका किड्यापासून मिळतं. टॅचार्डिया लॅका. हे कीटक काही विशिष्ट झाडांवर वाढतात, जसं पळस, बोर. ते झाडाचा रस शोषतात आणि स्वतःच्या संरक्षणासाठी एक चिकट पदार्थ बाहेर टाकतात. तो वाळला की लाख बनते.
त्याचा उपयोग काय?
त्यावर प्रक्रिया करून शेलॅक बनवतात. ते वार्निशमध्ये, पॉलिशमध्ये वापरतात, बटणं, बांगड्यांमध्ये भरायला वापरतात. इलेक्ट्रिक इन्स्युलेटर म्हणून पण उपयोगी आहे.
आणि मोती?
ते कसे बनतात? मोती शिंपल्यांमध्ये बनतात, पर्ल ऑयस्टर. जेव्हा एखादा कण शिंपल्याच्या आत जातो, तेव्हा शिंपला स्वतःच्या बचावासाठी त्याच्याभोवती कॅल्शियम कार्बोनेटचे थर जमा करतो. त्यातून मोती तयार होतो.
वाव. जपान यात पुढे आहे म्हणालात?
हो, कोकिची मिकिमोटो यांना मोती उद्योगाचे जनक म्हणतात. जपान जगात पहिला आहे.
प्राणी आणि वनस्पती झाले. आता जरा सूक्ष्मजीव, मायक्रोब्स, हे कसे उपयोगी आहेत? आपण तर त्यांना आजारांशीच जोडतो.
हो, पण ते खूप उपयोगी पण आहेत. सगळ्यात मोठं योगदान म्हणजे प्रतिजैविक, अँटीबायोटिक्स.
पेनिसिलिन.
अगदी. अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी शोधलं, पेनिसिलियम नावाच्या बुरशीपासून मिळतं. याने तर मेडिकल सायन्स बदलून टाकलं. स्ट्रेप्टोमायसिन पण आहे.
अजून काय मिळतं त्यांच्यापासून?
विकर, एन्झाईम्स अनेक उद्योगांमध्ये लागतात. कपड्याचे डाग काढायला डिटर्जंटमध्ये प्रोटीएज, लायपेज वापरतात. चीज बनवायला रेनिन लागतं. फळांचा रस साफ करायला पेक्टिनेज. खूप मोठी लिस्ट आहे.
विटामिन्स पण?
हो, काही bacteria vitamin B twelve, B two, riboflavin बनवतात. दही बनवणारे लॅक्टोबॅसिलस, ब्रेडसाठी लागणारे यीस्ट, सॅकॅरोमायसेज, हे तर आपल्याला माहीतच आहेत.
आणि काही खास औषधं?
हो, सायक्लोस्पोरिन ए नावाचं औषध आहे, अवयव प्रत्यारोपणानंतर देतात ते. ते एका बुरशीपासून मिळतं. कोलेस्ट्रॉल कमी करणारी स्टॅटिन्स यीस्टपासून बनवतात.
एवढंच काय, आता तर इन्स्युलिनसारखी प्रथिनंसुद्धा सूक्ष्मजीवांच्या मदतीने बनवतात.
म्हणजे हे छोटे जीव खूप मोठं काम करतात.
नक्कीच.
बरं, आता येऊया आर्थिक वनस्पतीशास्त्राकडे, इकॉनॉमिक बॉटनी. यात काय येतं?
यात अशा सगळ्या वनस्पती येतात ज्यांचं आपल्याला आर्थिक महत्त्व आहे. म्हणजे ज्यांच्यापासून अन्न, कपडे, घर बांधायला सामान, औषधं किंवा इतर उपयोगी वस्तू मिळतात.
म्हणजे धान्य, कडधान्य, भाज्या, फळं.
हो, तेल बिया, मसाले, धागे देणारी पिकं, लाकूड, औषधी वनस्पती, सगळं काही.
आपल्याकडे खरीप आणि रब्बी पिकं आहेत.
बरोबर. खरीफ म्हणजे पावसाळ्यातली भात, मका, कापूस. रब्बी म्हणजे हिवाळ्यातली गेहू, हरभरा, मोहरी.
तृणधान्य म्हणजे सिरियल्स, हे तर मुख्य अन्न आपलं.
हो, गहू, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी ही सगळी पोएसी म्हणजे गवत कुळातली आहेत. त्यांच्या दाण्याला कॅरिऑप्सिस म्हणतात. यात सगळ्यात जास्त कार्बोहायड्रेट्स असतात.
काही खास माहिती याबद्दल?
टिटिकेल नावाचं एक धान्य आहे. ते गहू आणि राय यांच्या संकरातून माणसाने तयार केलेलं पहिलं तृणधान्य आहे.
इंटरेस्टिंग. साखर कशातून मिळते मुख्यत्वे?
ऊस, शुगरकेन. जगातली बहुतेक साखर ऊसापासूनच मिळते. थोडीफार शुगर बीटच्या मुळांपासून पण मिळते. दोन्हीमध्ये सुक्रोज असतं.
आणि धाग्यांसाठी फायबर क्रॉप्स?
कापूस तर आहेच, पण कागदासाठी जो लगदा लागतो तो जास्त करून कोनिफर्स म्हणजे सूचीपर्णी वृक्षांपासून मिळतो, जसं पाईन, स्प्रूस. भारतात बॅम्बू पण महत्वाचा स्रोत आहे कागदासाठी.
कडधान्य का महत्वाची आहेत? डाळी वगैरे?
कारण त्यात प्रोटीन्स खूप असतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा, सोयाबीन ही सगळी फॅबेसी फॅमिलीमधली आहेत. सोयाबीनमध्ये तर जवळपास बेचाळीस टक्के प्रोटीन असतं.
वाव.
आणि त्यांच्या मुळांवर गाठी असतात, ज्यात नायट्रोजन फिक्स करणारे बॅक्टेरिया राहतात. त्यामुळे जमिनीचा कस वाढतो. म्हणून मिश्रपीक पद्धतीत त्यांना लावतात.
भाज्या आणि फळं व्हिटॅमिनसाठी महत्वाचे, हो ना?
अगदी. भाज्या आणि फळं व्हिटॅमिन्स अँड मिनरलचा खजिना आहेत. गाजर, पालक, टोमॅटोमधून व्हिटॅमिन ए मिळतं. आवळा, लिंबू, टोमॅटोमधून व्हिटॅमिन सी मिळतं.
फळ म्हणजे काय नक्की?
फळ म्हणजे वनस्पतीच्या अंडाशयाचा पिकलेला भाग, ज्यात बिया असतात. पण काही फळं, जसं सफरचंद, फुलाच्या इतर भागांपासून बनतात. त्यांना आभासी फळं म्हणतात. आणि हो, आवळा व्हिटॅमिन सीचा सगळ्यात चांगला स्रोत आहे.
आता तेल आणि लाकूड यांचं काय महत्त्व?
शेंगदाणा, मोहरी, नारळ, सोयाबीन यांपासून खाद्यतेल मिळतं. त्याचा उपयोग स्वयंपाकाशिवाय साबण, कॉस्मेटिक्समध्ये पण होतो. लाकूड म्हणजे टिंबर, झाडाचा मजबूत भाग.
फर्निचरसाठी वगैरे?
हो, फर्निचर, बांधकाम, कागद, खेळण्याच्या वस्तू पण. क्रिकेट बॅट विलो नावाच्या झाडाच्या लाकडापासून बनवतात, हे लक्षात ठेवा.
अच्छा.
आता मसाले आणि औषधी वनस्पती.
मसाले चव आणि वासासाठी. हळद, आलं हे जमिनीखालचं खोड आहे. लवंग कळी आहे. केशर फुलाचा भाग आहे, स्टिग्मा. काळी मिरी फळ आहे. वेलची बी आहे.
आणि औषधी वनस्पती?
यांचं महत्त्व तर खूपच आहे. सर्पगंधा वनस्पतीपासून रेसरपिन मिळतं, जे ब्लड प्रेशरसाठी वापरतात. तुळस तर आपल्या घरातच असते, सर्दी खोकल्यावर गुणकारी. अश्वगंधा पण खूप उपयोगी आहे.
खरंच, आपण किती गोष्टींसाठी वनस्पती आणि प्राण्यांवर अवलंबून आहोत.
अगदी.
जाता जाता अजून काही महत्त्वाचे मुद्दे सांगाल का?
दोन तीन गोष्टी पटकन सांगते. एक, ड्रॉप्सी नावाचा आजार भेसळयुक्त तुपामुळे होऊ शकतो.
ओके.
दुसरं, काही पिकं जुन्या जगातली, आशिया, युरोप, आफ्रिका आहेत, जसं गहू, तांदूळ, चहा, आणि काही नवीन जगातली, अमेरिका, जसं मका, बटाटा, टोमॅटो.
हा फरक महत्वाचा आहे.
आणि तिसरं, कॅलरी व्हॅल्यूनुसार बघितलं तर साधारणपणे भात, मग साखर, मग बटाटा, मग केळी असा क्रम लागतो.
वा, म्हणजे आज आपण वनस्पती प्रजनन, पशुसंवर्धन, सूक्ष्मजीवांचे उपयोग आणि आर्थिक वनस्पतीशास्त्र या सगळ्याचा एक छान आढावा घेतला.
हो, आपण पाहिलं की हे सगळे घटक आपल्या जीवनासाठी आणि अर्थव्यवस्थेसाठी किती महत्वाचे आहेत. हरित क्रांतीपासून आजच्या बायोटेक्नॉलॉजीपर्यंत जीवविज्ञानाने अन्नसुरक्षा आणि आरोग्यात खूप मोठी भूमिका बजावली आहे आणि एनडीएच्या तयारीसाठी हे मुद्दे आणि उदाहरणं नक्कीच लक्षात ठेवायला हवीत.
अगदी खरे. पण या सगळ्या माहितीनंतर एक विचार येतो मनात.
कोणता विचार?
आपण इतक्या प्रकारे वनस्पती आणि प्राण्यांचा वापर करतो, त्यांच्यात बदल करतो, पण जशी लोकसंख्या वाढतीये, हवामान बदलतंय, अन्न आणि साधन संपत्तीची गरज वाढणार आहे.
हम्म.
मग भविष्यात या जनुकीय सुधारणांमध्ये सूक्ष्मजीवांच्या वापरात अजून काय काय नवीन संधी असतील आणि त्याचवेळी याचे नैतिक आणि पर्यावरणीय परिणाम काय असतील?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. त्यावर विचार व्हायलाच हवा.
बरोबर, त्यावर विचार करायला हवा.